तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आज रविवार आहे, तर नेहमीप्रमाणे त्यांना सुट्टी आहे संडेची. तर आज आम्ही असं ठरवलं की बाहेर कुठंतरी जाऊ. तुम्हाला तर माझ्या लुकवरनं समजलंच असेल का तर म्हणलं आज ना बाहेर जाऊ कुठेतरी. तर श्री पण तयार झाली. श्री पण खूप छान दिसतीये. श्री इकडे ग, इकडे ना मम्माकडे. घरातली पण कामं सगळे आवरले वगैरे. का तर बाहेर गेलं फिरायला आणि घरातली कामं ठेवली ना, आल्यानंतर खूप कंटाळा येतो आवरायचा वगैरे. श्री इकडे ना, लय क्यूट दिसतंय ते. तर आमच्या श्रीचा लुक असा आहे, क्यूट क्यूट बेबी. मम्मा पावडर सांडू नको. तर श्रीचा लुक असा आहे आणि बघा किती छान आहे. आणि मी पण थोडीशी थोडीशी म्हणजे जास्तच नटले वाटतं. तर आमचं जो तयारी झाली, श्रीच्या पप्पांचं चाललंय ते शूज क्लीन करते. तर जर वेळेस ना सगळं करून माझं सगळं आवरतं, पण त्यांचं कधीच आवरत नाही, काय ना काय करत असलेलं. काय झालंय? पावडरचा डबा ओपन करू. अगं संपलीये, संपलीये. हाय कर ग, हाय. तो निघायला लागलो फायनली. हे निघाले घरातून. इतक्या वेळ झालं ओरडते चला चला चला.
हाय कर, हाय कर, हाय कर
आणि हो काय आमचं क्यूटचं बेबी.
श्री, हाय कर.
अरे चष्मा निघला.
नो नो, हवा आहे म्हणा, हवा.
वा
आज कर श्री, आज कर मम्माला,
हाय कर, हाय कर बाबू, Hi bye bye बाय.
आज कर मम्माला. bye bye mamma, आम्ही चाललो दादा, बाय.
बघा मला सोडून चालले दोघं पण. तर चला लाईट वगैरे बंद करते, खिडक्या, का तर पाऊस अचानक आला ना तर घरामध्ये डायरेक्ट पाणी येतं. का तर ओपन असल्यावर कुठल्या साईडनी पाऊस असून सांगता येत नाही ना. मग खिडक्या वगैरे बंद केल्या, फॅन बंद केला. चला मग आता निघतो. बिचारी मला गॉगल नाहीये. हे बघा मी श्रीसाठी खायला घ्यायला थांबले होते गाडीवरती. म्हणलं टाइमपाससाठी काहीतरी घ्यावं, का तर दूर जायचं म्हणल्यानंतर मुलं नको म्हणते. तर मग म्हणलं थोडंसं खायला वगैरे काही घेतलं की मस्त ती आनंद खुशी खुशी येईल. मग खायला वगैरे तिला घेत होते. तिथं छान होतं केक वगैरे ते असं पॅकिंगमधलं.
मी गोरा दिसतोय का जरा?
हो लय गोरे पडणार.
बघ ना. हो हा नाही नाही, तू छान दिसते बरं का, पण मी बघ ना आता मी जरा गोरा दिसतोय नाही का?
मीच गोरे आहे, काळे कुठले, मीच गोरी आहे. छान दिसते. हा
काय का
तोंड बांधायचं बाबा,
का काळी पडायला लागलीस काय? डोळ बांधायला लागली,
धूळ बसती धूळ.
काळी पडायलीस ना म्हणून.
तुमच्यापेक्षा गोरी दिसते ना, मग परत काळी पडले तर काय करायचं?
ते जे आहे ना ते थापल्याला दिसतंय मेकअप, हे नॅचरल आहे, नॅचरल.
मी काय नॅचरल नाही काय, मी फक्त पावडर लावते तुमच्यासारखी आहे.
हे नॅचरल आहे, नॅचरल.
नॉर्मल जरी काय लावलं ना तरी श्रीचे बाबा लगेच मला पण लाव.
भूत कसं दिसतंय बघा, भूत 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 बघायचे, भूत
भूती बाबा.
भूती बाबा.
चष्मा का?
हा, मग तुला ह्याच्यामध्ये बघ की कसं वाटतंय हा.
कसं वाटतं? हे छान आहे का?
बघ, घालून तर बघ की कसं वाटतंय.
तुमचा लय छान आहे, मला तसलंच घ्यायचं.
अरे लेडीज आज जेंट्स लेडीज ते तर बघ ना जरा.
काय दिसतंय?
अरे आम्ही तुमचे कपडे घातल्यावर कसं दिसेल?
असं काय नाही.
बघ घालून.
तुम्ही जाऊ नको.
म्हातारी वाटायला, म्हातारी. प्रयास झाला.
ही नको ना?
ठीक आहे.
श्री, हा धर ग.
तो दे. आणि तो घालून बघ तुला. तो दे, ते बाबाचा, बाबाचा दे बाबाला. आणि ते दे, ते दे त्यांचा. हां हां, ते ते राहू तुझ्याकडे.
हा, ते राहू
हा, बाबाने घेतला. तुला तुझा कुठे आहे?
ते बघा.
बघ बघ कसं वाटतंय. हाच बाहेर दिसतोय, राहू दे.
खरं का?
हा, मग नाही दोस्त, त्याच्यातला ब्लॅक घे ना मग, नाहीतर.
ब्लॅक घेत होते तर नको.
भैया दो ब्लॅक ब्लॅक ही दे दो, वही दे दो. बघ दिसायला पण किती चांगलं दिसतंय. बघ.
कसं वाटतंय?
बघ की कसं वाटतंय. अरे ह्यात ह्यात बघ की.
ही छान आहे का? ही छान.
हा,
त्यात मला दिसत नाही ना.
ते दिसत नाही तुला?
ब्लॅक ब्लॅक दिसत.
ते पण चांगलं दिसतंय, हे पण चांगलं, दोन्ही पैकी कुठला पण घे. हा घे ब्लॅकच, चल. थोडीशी ब्लॅकच घे, चल.
ब्लॅक.
भैया कितना लगा है दोनों का? कुछ तो कम करो यार. हाँ, कैसे डिस्काउंट है? 10-10 रुपये कम कर रहे दोनों में.
10-10 रुपये कम रहे, हमने तो दो लिए.
हाँ, मग 10-10 उसमें.
15-20 रुपये मार्जिन एक टूट गया 10।
नहीं नहीं, दोनों का 10-10 रुपये कम कर लो.
नहीं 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 होगा.
हाँ अभी हो ना.
समझो की है भैया, ऐसा
खरीदी भी नहीं. टोपी लो, 10-20 हो जाएगा, अपन नहीं.
नहीं नहीं, ले उनको वो.
फिक्स.
सह्याद्री ना घ्या पर्वत शाले में कुछ शिकाय की नाही तुम?
हा, सह्याद्री, सॉरी. हा हा, अरे चुकून आलं रे.
तुम्ही शाळेत शिकला नाही का हो?
नाही शिकला हो. तुम्ही शिकवा आता.
बरेच जणांना कळलं असेल हा यू कुठला आहे. तर मी तर ती दुसऱ्यांसाठी सांगते, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी. हा सासवडमधला घाट आहे. कुठे जाताना लागतो हा, तुम्हाला सर्वांना तर माहिती असेल. श्रीची माझी मस्त मस्ती चालू होती आणि श्रीचे पप्पा छान असं गाणं म्हणत होते. <laughs> पावसाळ्यात इथनं खूप छान वाटतं. तुम्ही खाली बघत असाल तिथं ना खूप पाणी साचलेलं असतं.
बाबा किती छान.
इकडे बघ, इकडे बघ.
तिकडे बघ, बाबाकडे बघ.
मी आपण फिरल्या मॅडम.
पोहोचलो तर आणि आम्ही आलो जेजुरीला. तुम्हाला ते गड वगैरे, ते काय म्हणते घाट वगैरे बघून कळायला असेल बऱ्याच जणांना.
हा
तर आम्ही पोहोचलो तर पार्किंगमध्ये सध्या. तर हे काय गाड्या वगैरे लावली, गाडी लावली. श्रीला थोडंसं खाऊ चारला का तर ते तर वरती गेल्यावर तर खाईलच, पण आता खूप वेळ झाला गाडीवर होतो ना. तर ते मस्त टुडू टुडू लुटू लुटू चालू आहे. <laughs> श्री, हे बघ. उठ उठ, दगड उचलू नको लगेच. चल हात पकड, बेबी घ्यायचाय तिला ना, बेबी घ्यायचाय, बेबी सारखी म्हणते बेबी बेबी.
बॅग घ्यायचं लय जीवावर आलं यार माझ्या.
तर फायनली काय चला का तर वरतून आम्ही लवकर खाली येत नाही तर.
आहे का? दोन नदीला माझ्या भावाने. हा
मी घेतलं होतं, तुम्हीच घेतलं तिला.
असं चला राहू दे कमी.
बघा मस्त असा भंडारा बिंडारा लावून मस्त आम्ही गडावरती प्रस्थान केले होतं आणि खूप उत्सुकता होती का तर खूप दिवस झालं आम्ही आलो नव्हतो. तर मी चालत होते, श्रीचे पप्पा पाठीमाग होते, श्रीला घेतलं होतं त्यांनीच, का तर मला साडीमध्ये जास्त चालता वगैरे येत नव्हतं, पण गरम खूप होतं. श्रीला बघा किती सारा घाम आलाय आणि ती मस्त भंडाऱ्यासोबत खेळत होती, स्वतःच्या पप्पाला मस्त भंडारा बिंडारा लावत होती, तिला खूप छान वाटत होतं. आणि परत मुख्य दरवाजापाशी गेल्यानंतर बापरे एवढी मोठी गर्दी, तिथं खाली वाटलं होतं एवढी मोठी नसेल पण खूप सारी गर्दी होती. आणि मला वाटलं होतं श्री रडन का तर पुढचं आमच्या समोरचं बाळ खूप रडत होतं, पण ते खूप लहान होतं. मग श्री तशी समजूतदार आहे आमची, <laughs> खूप क्यूट आहे, रडली वगैरे नाही का तर जाईपर्यंत खूप गर्दी होती बघा, तुम्ही बघतच असाल. तर मस्त हसत वगैरे होती आणि त्या बेबीकडं पण बघत होती कधी अधूनमधून. आणि परत तिच्या पप्पांनी तिला खांद्यावरती घेतलं, चढता येत नव्हतं. आम्ही बघा कसलं घाम आलाय आम्हाला सगळं, असला घाम बापरे, खूप गरम झालं होतं. पण फायनली आम्ही वरती आलोत. वरती आल्यानंतर ना असं वाटत होतं जसं काय स्वर्गामध्ये आलोत का तर इतकी थंडगार छान हवा सुटली होती, खूप छान वाटत होतं. आणि तुम्ही बघत असाल एवढी सारी गर्दी होती ना, दर्शनाचा खूप मोठा प्रश्न पडला होता. आणि मंदिराचं थोडंसं काम चालू असल्यामुळं तिथं वरती राऊंड मारून जावं लागतं का तर बरेच जणांना माहीत असेल जे आता सध्याच गेले असतील त्यांना. तर आम्ही फायनली वरती आलोत. परत म्हणलं आता दर्शन कसं करायचं म्हणलं. श्री चालायला लागल्यापासून आम्ही तिला फर्स्ट टाईम घेऊन आलो होतो. तिला एवढं छान वाटत होतं ना, खूप मस्त वाटत होतं का तर ती 8 महिन्याची होती तेव्हा घेऊन आलते, तेव्हा ती चालत नव्हती, बसत होती फक्त. तर आम्हाला तिला घेऊन एवढी फिलिंग छान येत होती की ती मस्त चालत होती, भंडारा वगैरे तिच्या पायाला लागत होता, तिला खूप भारी वाटत होतं, काहीतरी नवीन. आणि मग आम्ही इकडं तिकडं बघायला चालू होतो. तर दर्शनासाठी रांग कुठे आम्ही शोधत होतो, मग बघितली तर एवढी मोठी रांग होती ना दर्शनाची. मग म्हटलं यार काय करायचं, तर म्हटलं थोड्या वेळाने गर्दी कमी होईल, ऊन खूप होतं, तर बघत होतो पण काय गर्दी कमी व्हायचं नाव नव्हतं. बघू आता काय होते. तर म्हणलं तोपर्यंत फोटो काढण्यासाठी पॉईंट शोधावा का तर खूप गर्दी होती आणि त्यात फोटो येणं खूप मुश्किल होतं. तरी मग म्हटलं चला वरती तर चढू आपण बघू. तर वरती चढायला श्रीनींनी सुरुवात केली. तिला वाटलं पप्पाच येतील, ती दुसऱ्याच्या कपड्याला धरून चढायला लागली. मग तिथं गेलो वरती तर तिथं ऑलरेडी फोटोचा कार्यक्रम चालू होता. तर श्रीला कुठं ठेवायचं तर म्हटलं तात्पुरतं इथं नाही का इथं मंदिर बघा आणि भंडारा वगैरे आम्हाला हे करायचा होता, उधळायचा होता. तोपर्यंत श्रीचा माझा फोटोशूटचा कार्यक्रम चालू होता.
मस्त बसली होती, खूप छान फोटोशूट केलं तिनं. जर फोटोशूट काढायला सुरुवात केली ना, तर मग कोणी ना कोणी मध्ये मध्ये येत होतं. तर मग मी तोपर्यंत श्रीसोबत मस्ती घालत बसले होते.
गरम झाला होता. काय झालं होतं? हा, गरम झाला होता. मग त्यामुळं माझ्या तोंडाला ही सगळ्याला हा लावलं ह्या पोरीनं. ही पोरीनं लई तो का पूर्ण भंडाऱ्याने भरली आणि गर्दी तर भरपूर आहे. म्हणलं आम्ही थोडंसं बसलो होतो, तर तिथं फोटो वगैरे पण काढता येत नाहीत, काही नाहीत. म्हणलं थोडंसं बसावं, असं पण गर्दी काय काय जाणार नाही. ही बघा मग ना, त्यामुळे तिला पण मोबाईल पाहिजे.
उद्या पाहिजे तुला उद्या.
हे बघा, तू फोटो काढणार आहे का? हा का, फोटो कशी काढते. वा वा वा, काढा काढा, सगळ्यांचा काढा, येणार जाणार सगळ्यांचा. काढ की, काढ की. डोळ्यात किती भंडारा गेला या. तिकडे बघतीये ती. चला मग आता आम्ही डबल डोस दर्शन घ्यायला जात होतो का तर निघायचं. श्रीनी पण काय खाल्लेलं नाही, खूप वेळ झालं. कुठं तरी बसून खात होतो. चल दर्शन करू. दिसलं नाही का? डायरेक्ट तोंडावर पडला असतं.
बघ, तो खाली बघितलं नाही ना, मग कसं दिसेल?
तुम्हाला दिसत नाही का?
मी
ही बघा आम्हाला जागा भेटली. तर म्हटलं जेवण करून घ्यावं. मी चपाती आणि मेथीची भाजी घेऊन आलते आणि भेळ घेतली होती आम्ही आणि भजी पण घेतली होती. तर श्री मस्त खात बसली होती, ती बघत होती इकडे तिकडे. खूप गर्दी असल्यामुळं मग मला वाटलं जागा भेटणार नाही, पण भेटली. आणि मी मस्त विचार करत होते काहीतरी, काय माहीत नाही, पण <laughs> श्री मस्त चपाती आणि मेथीची भाजी छान खात होती. तिखट खायला खूप आवडायला लागलं आहे आजकाल पिलूला माझ्या. आमच्या शेजारी एक जोगवा मागायला आजी बसलेल्या होत्या, मग त्यांना पण ह्या जेवणामधलं थोडंसं दिलं. मी खूप सारं नेलं नव्हतं, पण जेवढं नेलं तर त्यातलं म्हणलं थोडं थोडंसं द्यावा, तर मग दिलं.
जेवण वगैरे झाले आणि दोघांची मस्ती चालू आहे. इथे बसले होते. इथलं काम चालू आहे, त्यामुळे इथं बघा ना असं पाईप लावलेले तर आता सगळीकडेच काम चालू आहे. मंदिराचं पूर्ण काम चालूच आहे आणि साईडला पण खाली वगैरे काम चालू आहे. तुम्हाला असं काय दाखवलं. आणि हे बघा मस्ती घालतात हे दोघं, गप्पच बसत नाही कुठं बी जावा. कपडे बघा ना श्रीचे. जेवण वगैरे झाले, म्हटलं थोड्या वेळ बसावं आणि मग निघावं.
काही नाही, काय नाचच रे.
तर आम्हाला छान असं गार्डन दिसलं, म्हणलं आतमध्ये काय बघू. श्रीसाठी शॉपिंग केली, मोबाईल आणि बलून घेतला, ती खूप खुश झाली. तर इथं गार्डनमध्ये बघा गाई बघायचं पिल्लू आणि एक राखणदारीसाठी एक माणूस होता. छान असं कार्टून बनवलेलं होतं आणि झाडं पण खूप छान होती. पाय खूप पोळत होते म्हणून मस्त लय पळाले मी, का तर एवढे पोळत होते. आणि म्हणलं वरती काय काय आहे बघू, का तर मी गेल्या वेळेस आले होते तेव्हा बघितलं नव्हतं इथं काय आहे. तर बघू चला मग आता वरती काय आहे. तर इथे हा महाराज आणि मावळे आहेत त्यांचे छान अशा म्हणजे मला पण एवढं माहीत नाही काय आहे, तर सगळे इथं फोटो काढत होते, पण महाराज दिसतात हे तुम्हाला हे समजलंच असेल. तर छान फोटोचा कार्यक्रम चालू होता सगळ्यांचा, पण माझे पाय इतके पोळत होते. तर मग मी म्हणलं इथलं थोडंसं येऊ दाखवावा आणि श्रीच्या पप्पा खाली बसले होते श्रीला घेऊन, मग मी पळत त्यांच्याकडनं परत निघाले होते. तर पाय एवढे पोळाले होते माझे की सांगूच शकत नाही. खाली आलो आणि मग परत बाणाईचं दर्शन घेतलं. तर इथे काय गर्दी नव्हती, त्यामुळे इथले दर्शन झालं आणि थोडं सावलीला थांबलो होतो. पाय वगैरे लय पोळाले होते, तर म्हणलं थोडंसं इथं थांबावं.
चला पार्किंगमध्ये आलो, दर्शन हे झालं. इतकी गर्दी आहे की मापाच्या बाहेर आणि गरम तर भरपूर होते, ऊन भरपूर आहे. तर आम्ही वरती जेवण केलं आणि आत्ता घरीच निघालो होतं, का तर आभाळ पण भरपूर वाटायला लागले. तर मग चला मग.
मॅडम झोपल्या काय?
ठीक आहे, झोपले, लय कंटाळले ते.
हां,
भंडारा खेळू खेळू <laughs> लय भंडारा खेळली. कपडे बघा की.
हे बघा, आम्ही सासवडमध्ये इथं वडापाव खूप मस्त भेटतात, अस्मिता वडेवाले. तर इथं खूप गर्दी असते. तर फायनली आम्हाला इथं एक टेबल भेटला बसायला. तर मग पटकन श्रीन मी तिथं बसलो आणि आमची ऑर्डर आली होती, मग मी खायला चालू केलं होतं. श्रीचे पप्पा बसले होते कुठं, श्रीला फ्रुटी वगैरे काय आणायला गेले होते. म्हटलं तोपर्यंत माझं मी खाऊन घेते. तर मी पटपट खायला चालू केलं. तर गरम वडापाव भरपूर होता आणि श्रीसाठी फ्रुटी घेतली होती, का तर ऊन कसलं ते, त्यामुळं म्हणलं तिला थंडच करा, का तर ती नको म्हणली मला वडापाव. तर मग तिला ओपन करून दिला. इथला वडापाव खरंच खूप खास आहे, कधी गेल्यानंतर नक्की खाऊन या, मग तुम्ही पण म्हणता खूप छान आहे. तर बघा आम्ही घाटामधून घराकडे निघालो होतो, पण जरा आबाळाचं वातावरण वाटत होतं आम्हाला. इथं रील्स काढायला थांबायचं होतं, पण थांबता आलं नाही. का तर श्री पण कोणापाशी राहत नाही, परत गाड्या वगैरे खूप वाहतात, म्हणलं नकोच आणि पाऊस पण लागेल परत, म्हणलं पटकन घरी निघावं. तर घरी निघालो होतो आम्ही. बघा यार, शेवटी आम्हाला पावसाने गाठलंच. एवढा जोरात पाऊस चालू होता ना, सांगू शकत नाही. इतकं वारं हे सुटलं होतं, खूप भीती वाटत होती का पण घर खूप म्हणजे जवळ आलं होतं आणि थोड्यासाठी एवढा पाऊस आला. श्री बघा आमची वीज वगैरे कडकली की खूप घाबरते ती आणि हवा आली की बघा मला पटकन मिठी मारते. आणि इथं खूप माणसं थांबलेली होती. वारं बघा कसलं सुटलंय भयान. आणि तिथं ना एक प्रॉब्लेम झाला, तिथलं काय ते म्हणतात खांब वगैरे ते थोडं नॉर्मल वाकला होता. इकडे तुम्हाला कडेल दिसत असेल. नाही.
ए, बसू द्या, बसू द्या, हो, बसू द्या.
गाडी भिजली आपली. आता थांबायची आमची तिसरी वेळ आहे. डबल पाऊस चालू झाला.
भीती घ्यायची, भीती वाटते, भीती वाटते. पांघरून घे, पांघरून घे.
अजून भिजलं नाही का? भिजलं तर नाही अजून तर. पुढे गेलं काय माहिती.
लय थंडी वाजते, एवढी थंडी वाजते जोरात भाऊ.
ते पूर्ण भिजले आम्ही नाही भिजलो.
हा?
तुम्ही बी नाही भिजलात अजून.
लय खाली बघ की, खाली बघ, खाली वर काय बघते, खाली भिजलंय सगळं.
साडी.
एवढा पाऊस झालाय ना बघा इकडं.
घरी आलो, लाईट वगैरे काही नाहीये. तो चार्जिंग वरचा बल्ब आहे तर लावलाय आणि आता चहा केलाय. म्हणलं थोडं चहा बिस्किट खाऊन घ्यावं. खूप दिवसातनं पार्ले बिस्किट खाल्लं. पहिलं तुम्हाला तर माहिती आहे किती मोठं होतं बिस्किट, आता 10 रुपयाला एवढे, पहिलं 5लाच एवढं यायचं.
अयो कोण
फोडलं मग हात नको लाव.
हा पोळलं.
तिला फोडलं. तर मूर्ती वगैरे पण आणली, पण आता अंधारात तुम्हाला दिसणार नाही, तर मी तरी पण बघू मोबाईलचा टॉर्च लावून दाखवते काय काय घेऊन आलोत, काय काय नाही. आधी चहा वगैरे पिऊन घेते. मग अशी लाईट गेली होती म्हणून मी मूर्ती दाखवली नव्हती. तर ही बघा, ही अशी मूर्ती घेऊन आले मी. खूप मस्त आहे. आम्ही ह्याच्या आधी 2-3 वेळा गेलो होतो, पण दरवेळेस म्हणायचो आम्ही मूर्ती घेऊन येईल येईल आणि लक्षात राहत नव्हतं. तर मग गेल्या वेळेस आम्ही सगळे फॅमिली सोबत गेलो तेव्हा घेऊन आलतो, पण ती गावाला ठेवली. मग म्हणलं माझ्यापाशी पण देव नव्हते, तर मी एवढे सगळे जमा केले त्यात मग आता ही पण नाही का हीच नव्हती, मग ही घेऊन आले. तर म्हणलं आता इथनं पुढे ज्या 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 देवाला जातो ना ते ते घेऊन यायचं असं ठरवलंच आहे. तर ही एक घेऊन आलो. आणि जी मी वरतून स्टार्टिंग केली होती मूर्ती बघायला, ती पार्किंग पर्यंत चाललंच होतं माझं. हे लई चिडले होते माझ्यावर, पण फायनली मी घेतली. ते नाहीच म्हणले तू नाहीच मूर्ती घ्यायची, तिथनं इथपर्यंत कवर मी नाही का कमी पैसे करत होते. मग तसं विचार करावा लागतंय. तर आणि मला तिथं एक खूप आवडली बॅग,
प्राइस खूप कमी होती, का तर इथं तर अशी भेटणार नाही. तर मग मी ही घेऊन आले, का तर बाहेर वगैरे जायचं म्हणलं, गावाला जायचं म्हणलं, डब्बा वगैरे नाही तर एक्स्ट्राचं सामान नाही का ह्यात टाकलं की मग टेन्शन जातं, नाहीतर उगं बॅगा वाढत जातात गावाकडे जाताना, हे सांड ते सांड. मग त्याच्यापेक्षा म्हणलं ही बॅग घेऊन टाकते, मग घेतली. तर तुम्हाला कसं वाटलं माझी म्हणजे मूर्ती कशी वाटली आणि आमचं देवदर्शन काय सांगू तुम्हाला, इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती, मापाच्या बाहेर गर्दी होती. पण फायनली छान झालं. आणि तिथं आम्ही खूप वेळ बसलो, इतक्या वेळ कधीच बसलो नव्हतं गेल्यानंतर. ह्यावेळेस डबा वगैरे न्यायला, खाल्लं पिल्लं आणि खूप वेळ बसलो होतं. तर भारी वाटलं ह्यावेळेस, का तर हवा वगैरे खूप छान चालू होती. तर आम्हाला यायला लेट झाला, त्यात वाघोलीत परत पाऊस लागला, लय मोठा पाऊस होता, लय भीती वाटत होती, श्री होती आणि आमची टू व्हीलर असल्यामुळं तर आम्हाला नाही का जरा हे झाला, त्रास झाला हे पावसामुळं. हे फोर व्हीलर जर असती तर एवढा ताप नसता झाला. का तर श्रीचं लय मोठं टेन्शन आहे की नाही का टू व्हीलरवर लहान लेकरांना लय वेळ घेऊन फिरणं खूप हे आहे. तर तरी पण भारी झाला आमचा प्रवास, ती पण लय छान राहिली आणि पाऊस लागला त्यामुळं थोडंसं हे झालं, पण ठीक आहे, आज चालत राहतं आता हे म्हणजे फिरणं वगैरे चालू म्हणल्यानंतर. तर ठीक आहे, चला मग आमचा ब्लॉग्स कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि परत एकदा नेक्स्ट ब्लॉग्समध्ये भेटू. आणि तुमचं असं भरभरून प्रेम आणि आशीर्वाद असाच राहू द्या. चला बाय, गुड नाईट.